सकाळी उठल्यावर कधी चुकूनही पाहू नका या दोन वस्तू, नाहीतर दुर्भाग्य आणि दारिद्र्य कायमच पाठीशी लागेल. सकाळी उठताच दरवाजा उघडताच पहिल्या या दोन गोष्टी पाहता कामा नये आणि तुम्ही जर उठल्यावर दरवाजा उघडल्यानंतर त्या दोन वस्तूंना पाहता तर समजून जा की तुमची मेहनत याच कारणामुळे निष्फळ होत जात आहे. तर मित्रांनो, तुम्ही पहा की आजच्या काळात या कोणत्या दोन गोष्टी आपल्या घराचा मुख्य दरवाजा खोलताना पाहायच्या नाही, तर त्या कोणत्या दोन मुख्य वस्तू आहे खूपच सहजतेने हे मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्या अगोदर तुम्हाला सांगू इच्छितो की आपल्या घराचा मुख्य दरवाजा सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम उघडण्याची योग्य शास्त्रीय रीत काय आहे. तर मित्रांनो, जरा ध्यान देऊन नीट समजून घ्या. ज्या घराचा मुख्य दरवाजा हा दोन बाजूला उघडणार असेल तर अशा वेळी कधी हा मुख्य दरवाजा कोणीही उघडला तर त्या दरवाजाची डावी बाजू डाव्या हाताने आणि उजवी बाजू उजव्या हाताने असे पकडून दोघांनाही एक साथ उघडले पाहिजे. या गोष्टीचे पुरेपूर ध्यान ठेवा की जेव्हा पण आपण दरवाजा उघडतो तेव्हाच जर तुम्ही दरवाजाची कोणत्याही एका बाजूचे दार उघडता तर दरवाजात वास करत असलेल्या देवतेचे अर्धे अंग जागृत करण्याचा दोष तुम्हाला लागतो. म्हणून दरवाजा दोन दाराचा असेल तर त्या दोन्ही दारांना एकत्र उघडावे आणि तिथेच जर एकच दरवाजा म्हणजे सिंगल दरवाजा असेल तर तुम्ही उजव्या हाताने त्यास खोलावे. मग तुम्हाला डाव्या हाताची सवय असली तरीही किंवा मग तुम्ही डावेरे म्हणजेच डाव्या हाताचे असला तरीही. शास्त्रामध्ये सांगितले आहे की आपल्या दरवाजात लक्ष्मी उभी असते आणि म्हणूनच तुम्ही आत्तापासूनच स्वतःला सवय करून घ्या की जेव्हा आपण पहिल्यांदा दरवाजा उघडता त्यावेळी तुम्हाला असे बोलायचे आहे की हे देवी लक्ष्मी माते, हे माझ्या गुरुदेवते माझ्या घरी तुमचे चरण स्पर्श करू देत आणि माझ्या घरात तुझा वास होऊ दे, अशी मी तुझ्यापाशी प्रार्थना करून विनंती करतो. मी यापूर्वीही बऱ्याच वेळा सांगितले आहे की कोणत्याही अदृश्य शक्तींना आणि ऊर्जांना समजण्यासाठी आपला दृढ विश्वास असायला पाहिजे आणि म्हणूनच तुम्हाला देवी लक्ष्मी दिसत नाही, पण लक्ष्मी दरवाजात बाहेर निवास करत आहे. आणि तुम्ही जेव्हा जेव्हा असा दृढ विश्वासाने देवी लक्ष्मी तू माझ्या घरात प्रवेश कर असे बोलत राहता तेव्हा ही गोष्ट तुमच्या अवचेतन मनामध्ये खोल रुजवली जाते आणि लक्ष्मी संबंधित विश्वास तुमच्या मनात जागृत होतात. तुमची मेहनत अजून यशस्वी होऊ लागेल आणि तुमच्या घराला बरकत येऊ लागेल. आणि हो, जेव्हा दरवाजा उघडता तेव्हा खास करून स्त्रियांनी हे ध्यान ठेवले पाहिजे की त्यावेळी एकदम झोपेतून उठून दरवाजा खोलायचा नाही, तर प्रथम प्रयत्न करा की आपली वेशभूषा शरीराला व्यवस्थित सुधारूनच मग जाऊन दरवाजा खोलावा.
असे केल्याने त्या दरवाजाचे महत्त्व तुम्हाला अवश्य लाभ देणारे बनेल. तर आता दुसरी गोष्ट अशी आहे, ज्यांना आपण आपल्या जीवनामध्ये दरवाजा उघडताच पाहतो तर त्या गोष्टी आपल्या सर्व मेहनतीला निष्फळ करतात आणि आपल्या पूर्वकर्मालाही कमी करून आपल्या घरामध्ये समस्या व अडचणी उत्पन्न करतात आणि हे जास्तीत जास्त घरामध्ये नेहमीच होत असते. दरवाजात असलेल्या चपलांचे दर्शन. तर मित्रांनो, तिथे आपणास सांगू इच्छितो की प्रत्येक घराच्या सदस्यांनी हे काळजी घ्या की घराच्या चपलांना कधीही चप्पल स्टँडमध्ये किंवा स्टँड नसल्यास दरवाजापासून भिंतीला डाव्या किंवा उजव्या बाजूस कमीत कमी सात ते आठ फुटाच्या अंतरावर ठेवावे, पण दरवाजाच्या चौकटीसमोर चुकूनही ठेवता कामा नये. हे लोक रोज सकाळी उठताच दरवाजात चपलाचे दर्शन करतात, ते लोक घरामध्ये दारिद्र्याला आमंत्रण करू लागतात, त्यांच्या घरामध्ये दुःखे संकटे शिरू लागतात आणि म्हणूनच दरवाजा उघडताना कधीही चपलाचे दर्शन होता कामा नये, नाहीतर आपल्या नशिबालाही त्या चपलाप्रमाणे खूपच घासावी लागते. आता दुसरी गोष्ट ही की तुम्ही दरवाजा उघडताना दरवाजासमोर कोणतीही मोकळी जागा असता कामा नये. मोकळी जागा पडलेली दिसते असे अंगण किंवा जागा असता कामा नये. मित्रांनो, आपल्या शास्त्रानुसार फार पूर्वीपासून तुम्हालाही माहीतच असेल की दरवाजासमोर किंवा अंगणात कधीही तुळशी लावलेली असतेच. ती यासाठी की दरवाजा खोलताच त्या हऱ्याभऱ्या रोपाचे दर्शन व्हावे, याने तुमचे मन प्रसन्न होते आणि तुमचे जीवनही त्या तुळशीप्रमाणे हिरवेगार भरभरून निघावे. पण या उलट काही काही घरांच्या समोर काही काटेरी वनस्पती असते, काही झाडे झुडपी असतात किंवा कोणती घाण साठलेली असते. तर अशा काटेरी वनस्पतींना पाहता तर तुमच्या जीवनात तरी फुले कुठून उगवणार? तर म्हणून घराच्या समोरच्या अंगणात किंवा जागेत जर हिरवीगार फुलांची छोटी छोटी रोपे असतील, छोट्या छोट्या मनी प्लांट असतील तर सकाळी उठतात यांचे दरवाजात दर्शन होते, तर हे खूपच लाभदायी ठरते. तर थोडक्यात काय, दरवाजा खोलताच तुम्ही प्रथम जे काही पाहाल ते तुम्हाला आनंद देणारे असावे. तर दृश्य आपल्या दृष्टीमार्फत आपल्या अवचेतन मनात प्रवेश करून त्या गोष्टीचे संस्कार आपल्या समृद्धी प्रदान करतात, त्यामुळे आपले जीवनही सुखी व समृद्धी बनवावे लागते. तर मित्रांनो, अशा प्रकारे या सांगितलेल्या मार्गावर जर तुम्ही ध्यान देऊन सर्व गोष्टी केल्या तर हा तुमच्या घराचा मुख्य दरवाजा स्वर्गाच्या दरवाजाप्रमाणे तुमच्यासाठी कार्य करून तुमच्या घराला स्वर्गाप्रमाणे बनवेल. धन्यवाद.